मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये बरेचदा आपण आपल्या जीवनाला कंटाळलेले दिसतो, आपल्या जीवनामध्ये वैताग दिसतो, राग दिसतो, द्वेष दिसतो, चिंता दिसते आणि ताणतणाव पण दिसतो. आणि बऱ्याचदा असेच घडून येते की निराशा आणि निराशाच आपल्यात असलेली दिसून येते. जेव्हाही आपला चेहरा आपण आरशात बघतो तेव्हा ही निराशा पूर्ण शरीरावरती आणि चेहऱ्यावरती सुद्धा उमटलेली दिसते. मग बरेचदा प्रश्न निर्माण होतो की यावर काहीतरी उपाय आपण करायला पाहिजे, कारण या समस्येने आपण खूप ग्रस्त असतो. स्वतःलाच वाटते यातून आपण निघालो पाहिजे, पण याचे निराकरण कसे करायचे, समस्या कशी सोडवायची, यावर उपाय काय करायचा? तर मित्रांनो, यावर उपाय आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने करता येतो. जेव्हाही आपल्या चेहऱ्यावर या सर्व गोष्टीतून निराशा दिसून येते तर सर्वप्रथम आपण आरशासमोर उभं राहिलो पाहिजे आणि आरशासमोर उभं राहूनच स्वतः एक छान स्माईल दिली पाहिजे. मित्रांनो, जेव्हाही आपण आरशासमोर राहून एक छान स्माईल देतो तर आधीची आपल्या चेहऱ्यावरची निराशा ही लगेच दूर गेलेली दिसून येते. मित्रांनो, भाव जसेही उत्पन्न होतात, विचार जसेही उत्पन्न होतात, तसेच ते चेहऱ्यावर उमटतात, तसेच ते शरीरावरती उमटतात. म्हणून आपण आता भाव बदलविला आहे, विचार बदलविला आहे आणि आपणच आपल्याला म्हटलेलं आहे की तुला आता हसायचं आहे. जेव्हाही असा विचार मनात आणला, भाव मनात आणला, लगेच आपण स्माईल दिली, आपण स्मित झालो, हास्य दिलं आणि लगेचच आपल्यामध्ये वेगळे तरंग निर्माण झाले, आनंदाचे तरंग निर्माण झाले. मित्रांनो, निराशा अशीच, वैताग असा, चिंता, ताणतणाव असेच जर आपल्याला हे दूर सारायचे असेल तर नक्की याची प्रॅक्टिस करा. म्हणजेच आपले जीवन हशीखुशीचे, हास्याचे आणि आनंदाचेच आपल्याला बनवता येईल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.